डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांना सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर. आठवड्यातून तीन दिवस पोलीस ठाण्यात हजेरी लावणे, देश सोडण्यास मनाई, अन्य अटींचा समावेश. गडहिंग्लज येथील जिल्हा सत्र न्यायालयाने आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्यातील अकरा कोटी बेचाळीस लाखांच्या गैरव्यवहार प्रकरणात डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांना सशर्त अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. डॉक्टर प्रकाश शहापूरकर यांना आठवड्यातून तीन दिवस गडहिंग्लज पोलीस ठाण्यात हजेरी लावणे, परवानगीशिवाय देश सोडून न जाणे यासह अन्य अनेक अटी न्यायालयाने घातल्या आहेत. डॉक्टर शहापूरकर यांच्या वतीने ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट प्रकाश हिलगे यांनी बाजू मांडली. त्यांनी या प्रकरणात आरोपींची कर्तव्य पार पाडताना काही तांत्रिक त्रुटी राहिल्याचा युक्तिवाद केला. दुसरीकडे सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट एस ए तेली यांनी सरकार पक्षाची बाजू सांभाळली. गैरव्यवहार प्रकरणी एफ I R दाखल झाल्यानंतर संबंधितांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. न्यायालयाच्या या निर्णयामुळे कारखान्यातील गैरव्यवहाराच्या तपासाला नवं वळण मिळण्याची शक्यता आहे. या प्रकरणी कारवाईबाबत सभासद आणि नागरिकात मोठी चर्चा सुरू आहे.